हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? सकाळचे पाच वाजले होते. मी लवकरच उठली होती कारण तयारी करायची होती. दिवाळीच्या सुट्ट्या पडल्यामुळे दिदी आम्हाला काही गावी जाता नव्हतं आलं, त्याच्यामुळे दिदीची एक्झाम पण होती, त्याच्यामुळं गेलो नाही. मग तीस तारखेला तिचा शेवटचा पेपर झाला आणि मग चला म्हटलं आईबाबांना भेटून यावं, कारण कामं चालू झाली की भेटता येत नाही. मग तिथून पाऊस असल्यामुळे आम्हाला काय मधला व्हिडिओ मी काढला नाही, म्हटलं जाऊ दे म्हटलं. म्हणून वाशीला येईपर्यंत आम्हाला साडेसहा वाजले. तोपर्यंत सव्वा सहाची बस गे निघून गेली होती, सातारा बस. मग आम्हाला पावणे सातची बस भेटली सातारा. मग त्या सातारापासून दिदीला म्हटलं बसूयात आपण. मग चला, आमचं काही जास्त गाव काही लांब नाही आहे, फक्त तीन साडेतीन किलोमीटर आहे. तुम्हाला तर सर्वांना माहीतच असेल, वाशीवरून बसलं की खेड शिवापूरला उतरायला किती वेळ लागतो. हां, ट्रॉफिक लागलं तर थोडासा जास्त वेळ लागतो आणि ट्रॉफिक नाही लागलं तर मिनिमम तीन साडेतीन तासापर्यंत पोचतो. मधी फुलमॉडला गाडी थांबली होती, पण आम्ही काही उतरलो नाही. त्याच्यानंतर आम्हाला जरा थोडंसं खंडाळ्याला ट्रॉफिक लागलं, पण ते थोडंसंच होतं, दहा पंधरा मिनटाचं. त्याच्यामुळे तिथून पुढे जी गाडी सनट निघाली ती थेट मेगा हायवेने. आणि त्यामुळे आम्ही कंडक्टरला बोललो की आता आम्हाला बंगल्यावरती उतरायचं आहे, की हा बोगदा गेल्याच्या नंतर. तर तो बोलला मला काही बंगला वगैरे काही माहिती नाही, तुम्ही उतरून पुढे या. तर म्हटलं ठीक आहे. दीदीला म्हटलं चला आपल्या बॅगा वगैरे काढूया बंगल्याला. त्यांना म्हणून आम्हाला इथेच उतरव. मग त्यांनी उतरवलं. मग इथं उतरवलं का इथं उतरण्याचं कारण एकच होतं, कारण ताई येणार होती, म्हणजे माझी मोठी बहीण, तिची वाट बघायची.
वाटतंय.
हे बघ, ती आली आहे.
ए बघ, आमची जोड आलेली आहे.
स्वतः सॉरी
झोप झाली का डोळ्यावर?
मग तिथून आम्ही रिक्षा करून आमच्या स्टॉपला उतरलो बर्वेच्या. तिथून पुढे बघा असं एपरेट एपरेट यावं लागतं आणि पाऊस पडला चिखल खूप होता, करणार काय, त्यामुळे इपरेट इपरेट करत चाललो. त्यात एक तर गाड्या पण येत होत्या बऱ्याच.
कोण हाय?
ताईला म्हटलं
बघत चाललंय बघ कसं.
पुढे बघून चाल, व्हिडिओ काढू नको, नाहीतर तोंडावर आपटशील, कारण खड्डे खूप आहेत. मला खूप हसायला आलं होतं ताई तशी म्हटल्यामुळे. मग ते लॉक काढशील, व्हिडिओ काढत बसशील आणि तोंड दात पाडून घेशील. त्यामुळे कसं तरी आम्ही चालत चालत तीन किलोमीटर गावात आलो. हे बघा समोर ताई आहे, समोर दिदीला ॲक्च्युली गाडीवर बसून गेली आणि तिथे पोचलो.
अरे कुठे
ही आहेत माझ्या लहान भावाच्या मुली,
हा ये उडी मारू आता.
अगं ये कुठं उडी मार.
शाळेत आल्या होत्या. बघा कशा ओरडतायत त्यांना आवाज दिल्यावर.
अगं इथं कुठं आलं? ते बघ आलं इकडनं पळत गेलं. ये ये ये. पैसे दे नाही बोललो होतो वाटतं, जा जा जा.
आहे का नाही भारी?
कशाला पळावायला लावले ना येड्या ओड्याची नुसतीच पळत आहेत.
एवढा केंगाव असतो, कारण आम्ही गावात राहत नाही, आम्ही तिथून पण रानात राहतो.
ते बघा असं दाखवावं लागतंय.
कोण कोण आहे?
डोंगराच्या कडेला आमचं घर आहे रानामध्ये.
कणकण आहे.
ही माझी मोठी ताई आहे. ॲक्च्युली तुम्ही सगळेजण म्हणत असताना तुमच्या घरात किती माणसं आहेत, किती माणसं आहेत. चला आज तुम्हाला मी दाखवते माझ्या घरात किती माणसं असतात. कारण ही ताई आणि माझ्या आई वडील आजपर्यंत मला सांभाळतात. म्हणजे ॲक्च्युली आता माझं त्रेचाळीस रनिंग चालू आहे, पण त्यांच्यामुळे तर माझं आयुष्य.
व्हिडिओ काढते यांच्या चिखलांचा.
हे बघा,
बघा कसा रस्ता आहे डोंगराने. हे असं डोंगरा डोंगराने चालत जावं लागतं. त्या खालच्या वरव्यात तर दीदी माझ्या पा ती गाडीच गेली गचक्क्याने, बरं थोडक्या वाचवलं. हा का चिखलच. मग आम्ही जागजागी थांबायला लागलो. मग गाडी आली की थांबायचं, गाडी आली की थांबायचं.
मग चिखलातून चालता चालता
ड्रेस तू एकूण ड्राय क्लीन करून घेतला असता.
हा बघितलं का तायडा?
नक्क झालं होतं, पण तरी गेलो. छान वाटतं पण गावाला आल्यावर, कारण माझी मोठी म्हणजे माझी मुलगी, तिला सांभाळण्यात,
रोज वेगळा वेगळा
मी कामं करण्यात बऱ्याच जणांचा असा हे असतं, तो गैरसमज असतो.
होता. तेव्हा फोनच वेगळा होता.
आई वडील बहीण साथ देतात, पण मला देतात. हां,
हा म्हणलं.
हे खूप छान आहे.
बया
हे बघा, हे आहे आमचं घर आलंय बघा, घर जिथे आम्ही राहतो, बरोबर डोंगराच्या कडेला.
गुराका निघाला.
चॉकलेट बिकलेट आणलं का?
म्हशी कुठे आहेत मग?
आता सांगितली हा तू येईन चॉकलेट आणीन बिस्किट आणीन.
काय मग बरं आहे ना?
ही पाहुणी कशी काय इकडे?
आधी म्हणलं आता पुरी आल्या तर चला.
तिकडे आलत्या का?
ते माझे वडील आहेत,
नाही, ते इथं तुम्हाला येतं का काढायला? हा ते बघ.
ए चपाती काय एक एक
त्यामुळे माझी आई, ही माझी आई.
चपाती काय एक एक चपाती खा, भात नाही न्यायचा. एक एक चपाती खा, चपाती संध्याकाळ संध्याकाळच्या त्याला त्याचा
बघा, आवडलं का आमचं गावाकडचं घर?
लय लय येड्यागत करते लय येड्यागत करते.
गे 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 गे.
हा तसंच पाहिजे त्यांना.
जेवायला या, जेवायला जेवायला बसतो.
तुम्हाला काय दाखवते, वाकड काय करते, असं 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 करत बसतो नुसतं.
आईने स्वयंपाक बनवला, आम्ही येणार म्हणून.
रस्ता तर लयच भारी.
अरे सोड.
हे गप बंद कर दे.
साधं राहणं आहे, साधं सिंपल आहे, कारण शेतकरी आहोत.
नाही बाया, असं काय काढत नाही, तसं काय काढत नाही. फुलं तोडायलोय, रानात आलोय.
हे बघ, आई एकटीच फुलं तोडायला गेली होती, अस्टरची फुलं. मग ताई बोलली आपण दोघी पण जाऊया, मग आम्ही दोघी पण आलो.
ही आहेत आमच्या अस्टरची फुलं. हां, तुमच्यासारखं मला जास्त काही व्हिडिओ काढता येत नाही, पण आपलं जेमतेम काढला आहे. नक्की सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि साधं सिम्पल शेतकऱ्याचं राहणीमान कसं असतं हे तुम्हाला सगळं.
स्पोर्ट अरे वा ची वा म्हणलेलं कळतं का?
हे आमची म्हैस आहे.
वा म्हणलेलं कळतं का?
ती तिने काहीतरी खाण्यात आलं होतं म्हणून तिचं ऑपरेशन केलं होतं. तिला जस्ट आणले होते सलाईन वगैरे लावून. हे बघा,
तू जरा बाहेर चल.
ए राहू दे, नको बाहेर नेऊ परत.
ऑपरेशन करून तिच्या पोटामध्ये काय तार
तो मनी कशाला बाहेर आणली, राहू दे.
चल चल, बाहेर चल, बाहेर चल, हे बाहेर चल.
गेली होती, काय लोखंड होतं, नट होता, पण ती खात पण नव्हती आणि पाणी पित पण नव्हती.
लाले तर आलाय बे.
कारण गुरांवरती खूप जीव असतो.
आला आला,
ही माझ्या भावाची मो म्हणजे मोठ्या
ये चल.
आणू दे.
भावाची मुलं आहेत, हा दादा आणि तो मनोराज. त्याच्यामुळे त्याला तिला जस्ट आणली होती दवाखान्यातून. ही माझ्या चुल चुलत बहीण आहे, थोडी मतिमंद आहे पण खूप हुशार आहे. आम्ही आलो की तिला खूप आनंद होतो. हे बघा, एवढी फुलं तोडून आणली आम्ही.
काय लागत तेव्हा मागून घ्यायचं आपण.
हे बघा, हे दाखवले, हे निघाले तिच्या पोटामध्ये.
अरे त्यांनी फोटो काढले व्यवस्थित.
ॲक्च्युली तो पूर्ण व्हिडिओ नाही, पण पूर्ण व्हिडिओ आला की मी नक्कीच टाकेल.
तसं नाही.
नवगा हे डॉक्टरने दिले.
हम्म.
कसे आहे पण खूप छान आहे.
बघे.
तिला पण सगळं कळतं. हा माझ्या बहिणीचा मुलगा, त्याला लय याव याव करायला लागतं, खूप बोलावं लागतं.
बोल आता, बोल बोल की.
आम्हाला म्हणतो जा.
हे बघ, इथं बाबा आमचे आहेत, तिकडे आई आमची आहे, मग आम्ही कुसगावला का जायचं?
होय,
हा, कोण आहे कुसगावात? तू कुसगावात आहेस का?
तू येशील की सोडवायला?
अंधार झाला तर होऊ दे.
अगं ती हिंदी होती ना, म्हणजे मला का नाही कुजगावला घालवा,
हम्म.
हो,
मामाकडं आजू आजूकडं का नाही घालवलं, घालवा मला, मला घालवा.
माझे बाबा आणि आई
अजून आहे अरे तुला कुठं घालू पावसात.
खूप साथ दिली त्यांनी आजपर्यंत मला. हां, आता पप्पांना थोडा पॅरालाइज झाला आहे,
कसं आहे, कसं बनतंय आम्हाला?
हे बघ कसं आहे.
पण त्याची औषधं वगैरे वेळेवर चालू आहेत.
कुसगावाला कधी जायचं? जायचंच नाही. अंधार पडाय आलाय म्हणते कुसगावला जा.
आणि ते सगळं माझा लहाना भाऊ करतो.
कायला जाऊ आम्ही कुसगावला? कशाला जाऊ?
हे त्याचंच आहे कार्टून,
नाही जायचं आम्हाला. आम्ही आमच्या आई बाबा का आलोय.
जेणेकरून आम्ही तीन महिने हॉस्पिटलमध्ये तीन महिने मला व्हिडिओ काढता नव्हता,
कसं आहे घुंगरू
कारण आमची कंडिशनच खूप खराब होती.
आहे का नाही?
आता जस्ट चालू
माऊली शेठ पप्पालाच नाव सांगणार तुझं की आम्हाला म्हणतो कुसगावला जावा, अंधार पडायला आलाय. सांगू का?
माऊली, हे काय बाबाचं आहे, बाबाचं.
सांगू? कशाला सांग म्हणते.
माझं.
मग आता खूप हुशार आहे हा तो, काहीतरी खाते, गोड खायला खूप आवडतं त्याला.
हम्म. तुझं तू नवीन मोठा झाल्यावर बांधल्यावर तुझं.
मोठा आला की मग
बघा, मोबाईल तर पहिला पाहिजे ना. हे बघा, ताई तिथं बसले, कसं मोबाईलला लोटून बसले, कसं बघतंय.
काय
फोन बघतो दररोज.
ही माझी लहानी भाऊजी एक नंबर आहे. आई
धरायला कढईला.
इथं दीदी तसा तो स्वयंपाक करतोय, ती दीदी बसली त्याच्यात.
ते काय करताय? कांदा टमाटर मसाले वाटत आणि मम्मी पण.
बघा त्याची कशी भांडी होती.
मम्मी पण धरती.
बघा
मम्मी असं धरते, मम्मी असं धरते, पप्पा असं धरते.
स्वयंपाक केलेला आहे, भाकरी, भाजी आणि काही मसाले भात बनवला होता.
चला उई, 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 उई.
छान होते. बस
आमच्या दादानी त्या दिवशी चमचा मोडला हा ना दादा.
बघा
भांडी धुतली.
तयारी ऑल फॅमिली.
ह्यातलाच कारणासाठी काढलं होतं.
हम्म, भाजी.
ए, बोलू नका आता.
हो
नवीन भांड्यातला होय, चमचाच मोडला.
हम्म. नाही नाही, ह्यातला.
याचा हे पांढरा असला काढला होता.
हा.
घास आहे त्यांनी काय ग?
टाकला.
नाही नाही, टन टन वाजवतोय.
हम्म.
ते बी एक फोडलं.
आजी पण.
माऊली
दिला तर झापूक, झुपूक, झापूक, वाजत राहा.
बघा, आम्हाला सूरज चव्हाणचं वेड लागलेलं आहे. झपुक झुपुक झपुक झुपुक.
कर का डिंग काय झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक.
रात्रीचे किती वाजले आता? दहा वाजायला आले. चला झोपायची तयारी.
आज झोपायची तरी तयारी आहे.
गावाला पाऊस खूप असल्यामुळे थंडी पण होती.
राहू द्या, नको मच्छर
गुड नाईट.
हाय.
लावायचे. ए मग जरा कोंबा मी लावते.
किती वाजले?
दहा वाजले रात्रीचे.
आज दहा वाजले आहे.
हम्म, आता आम्ही झोपणार आहोत.
आता आम्ही झोपणार आहोत.
Good night.
Good night.
भेटूया उद्या परत सकाळी नवीन व्लॉगमध्ये.
उद्या भेटूया परत सकाळ नवीन ब्लॉग मध्ये. बाय बाय, टाटा. परत येऊ आपण.